राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना बीड पॅटर्न दाखवणार छावा संघटना. बीडमध्ये छावा आक्रमक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि सुरज चव्हाण यांच्या विरोधात बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. सूरज चव्हाण जिथे दिसेल तिथे त्याला चोप देऊ, बीडच्या छावा संघटनेचा इशारा. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानभवनामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आणल्यानंतर छावाचे विजयकुमार घाडगे पाटील यांनी थेट सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते फेकून जबाब विचारला होता. यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आणि सूरज चव्हाण यांच्याकडून त्यांना मारहाण झाली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि सूरज चव्हाण यांच्या प्रतिमेवर पत्ते फेकून छावाच्या अशोक रोमन यांनी हे निदर्शने करून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्याचबरोबर बीड पॅटर्न काय असतो तो सूरज चव्हाणला दाखवून देऊ आणि सूरज चव्हाण जिथे दिसेल तिथे त्याला चोप देऊ असा इशाराच बीडच्या छावाच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा. अरे, या सूरज चव्हाणचं करायचं काय?
अण्णा, काय सांगाल, नेमकं काय आंदोलन केलं आहे, काय तुमचा राग व्यक्त केलेला आहे?
आमचे विजयकुमार घाडगे सर यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय केलं नेमकं आंदोलन?
आता तुम्ही बघितलं ना, आम्ही मटके फोडले, पत्ते होते आपले मंत्री महोदय पत्ते खेळते ते बी केले नाही का. जे संघटना छावा संघटने पण जेवढे तेवढे आम्ही आमच्या
काय मागणी करता तुम्ही आता?
काय नाही, लवकर लवकर अटक झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. नसता ते जिथं दिसन तिथं आम्ही छावा संघटने त्याला मारत म्हणून समजा.
जावळे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली जेवढे बी मराठा आंदोलन केलेले आहेत त्यातलंच एक असं एक दुर्मिळ आणि छोटंसं आंदोलन आहे. पण तुम्हाला एकच सांगतो, जे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील आहे यांच्यावर जो काल हल्ला झाला या हल्ल्याचा जाहीर निषेध म्हणून एक छोटंसं आंदोलन आहे. पण आमची एकच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला, सूरज चव्हाणला लवकरात लवकर अटक जर नाही झाली तर आमच्या बीडचा पॅटर्न हे सूरज चव्हाणला लवकरात लवकर दाखविण्यात येईल. आणि जे कृषी मंत्री महाराष्ट्र राज्याचे आहेत त्यांना लयच हवस आहे पत्ते खेळण्याची, तर त्यांना आम्ही दाखवू कसे पत्ते खेळतात आणि शेतकऱ्याचे प्रश्न कसे सोडवतात. फक्त आमची आणि त्यांची एकदा समोर समोर भेट झाल्यावर हे महाराष्ट्र सरकार बीड पॅटर्न मधलं कृषी मंत्र्याला दाखवतो की कसे पत्ते खेळतात आणि काय पत्ते खेळतात. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की बाबा याची दखल ह्या सरकारने घेतली पाहिजे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा, अखिल भारतीय छावा संघटनेचा.
थोडे घे ना मागे.
माणिकराव कोकाटेचं करायचं काय?
मागे मागे सरक. पाठीमागे ना, पाठीमागे सरक. फ्रेम येत नाही, मागे सरक.
कोकाटेचं करायचं काय? अरे माणिकराव कोकाटेचं करायचं काय? अरे सूरज चव्हाणचं करायचं काय?